मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारतातील पहिली शिपयार्ड कंपनी, पहिली विमान कंपनी सोलापूरमध्ये जन्मलेल्या एका महाराष्ट्रीयन माणसाने चालू केली. असं जर तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. त्या माणसाचं नाव आहे वालचंद हिराचंद दोशी. त्यांचे वडील हे सुती कपड्याचे व्यापारी होते. वालचंदचे अठराशे नव्याण्णव मध्ये सोलापुरातून मॅट्रिक झाले आणि त्यांनी पुढील शिक्षण मुंबई येथील सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये व पुणे येथील डेक्कन कॉलेज येथून इतिहास व अर्थशास्त्र या विषयातून पूर्ण केले. त्यानंतर ते वडिलांच्या व्यवसायात काम करू लागले, पण वडिलांच्या व्यवसायात त्यांचे मन काही जास्त रमले नाही. त्यांनी स्वतः बांधकाम कंत्राटदार होण्याचा निर्णय घेतला. तो काळ होता जेव्हा भारत ब्रिटिशांच्या ताब्यात होता. तेव्हा नुकतीच रेल्वेची सुरुवात होती. वालचंद यांनी रेल्वेमध्ये कारकून असलेले त्यांचे मित्र लक्ष्मण पाठक यांच्यासोबत पाठक वालचंद्र प्रायव्हेट लिमिटेड ही कन्स्ट्रक्शन कंपनी चालू केली. संपूर्ण भारतीय असणारी ही कंपनी त्यावेळची गरज होती, त्यामुळे कंपनी ही खूप कमी वेळात यशस्वी झाली. बांधकामाचे मोठमोठे प्रकल्प हे वालचंद यांच्या कंपनीला मिळू लागले. लक्ष्मण पाठक व वालचंद या दोघांनी मिळून पहिल्यांदाच येडशी ते तडवळ हा अकरा किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग बांधला आणि मग काय, पुढे त्यांना रेल्वेची अनेक कामं मिळत गेली. वालचंद समूह हा साखर, मोटारगाड्या, अभियांत्रिकी, विमान निर्मिती अशा अनेक क्षेत्रामध्ये काम करू लागले. एकोणीसशे अडतीस मध्ये वालचंदांनी कन्स्ट्रक्शन हाऊस हे आपल्या समूहाचे केंद्रीय कार्यालय मुंबई येथे उभारले. मित्रांनो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या BUSINESS FUNDA DIGITAL या पेजला फॉलो करा.